नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करत होते. मोदीजी जपानला जाऊन आले तेव्हा मी एक सावध व्हिडिओ केलेला होता आणि जपान हा कितपत मोदींसोबत जाईल ह्याच्याबद्दल माझ्या मनात त्यावेळी शंका होती आणि म्हणून हा जो जपान आहे तो शिंजो आबेंचा जपान नाहीये, तर हा नवा जपान आहे. त्यांच्या वेळचं जे वातावरण आणि मोदींच्या सोबत चालण्याची जी एक त्यांची सहज प्रवृत्ती होती ती आता जपानमध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही असं मी एक विधान तेव्हा केलेलं होतं. परंतु त्यानंतर दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे मोदींची व्हिजिट जेव्हा होती त्याच वेळेला खरं म्हणजे जपानचं शिष्टमंडळ जाणार होतं अमेरिकेमध्ये, ती भेट त्यांनी रद्द केली. ही भेट अर्थातच ट्रेड डीलच्या संदर्भात होती. जपानकडून ट्रम्पनी हात पिरगळून ज्या टर्म्स वरती ट्रेड डील करून घेतलेला आहे ते प्रत्यक्षात उतरवणं किती कठीण आहे ते जपानच्या आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून पॉलिटिकली ही आत्महत्या ठरेल का नाही ह्याचा विचार न करता सध्याचं जपानचं जे सरकार आहे त्यांनी आपला वेगळा मार्ग चोखाळायचं ठरवलेलं दिसतंय. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, जपान सारखा देश ज्यांचं पूर्ण संरक्षण अमेरिकेच्या हातामध्ये आहे आणि एकंदरीतच ऑन डॉटेड लाईन जपानला अमेरिका नाचवत असते, त्या जपानबद्दल तुम्ही असं आज का म्हणताय? बरोबर आहे, 2 ते 3 आठवड्यापूर्वी मी असं म्हणत नव्हते, ही गोष्ट खरी आहे, पण परिस्थिती बदलत जाते. आता बघा ना, भारताच्या बाबतीमध्ये तुम्ही जर का ट्रम्पकडे बघाल तर आज बातमी काय आलेली आहे, परत एकदा दोन बातम्या आलेल्या आहेत खरं म्हणजे. पहिली बातमी अशी आहे की ट्रम्प यांनी चाबहार जे प्रोजेक्ट होतं 2018 साली इराणवरती अमेरिकेने सँक्शन्स लावलेली होती, पण त्याच्यामधून भारताला सूट देण्यात आली होती, कारण हे चाबहार प्रोजेक्ट जे आहे त्या प्रोजेक्टच्या वरती त्याचा परिणाम होऊ नये म्हणून त्याला एक अपवाद म्हणून ठरवलं गेलं आणि म्हणून त्या संदर्भाने भारतावरती निर्बंध लावले जाणार नाहीत अशी एक सोय ट्रम्प सरकारनी त्यावेळी करून ठेवलेली होती. अशीच एक दुसरी सोय जी केलेली होती ती बायडेन सरकारने केली होती की तुम्ही रशियाकडून तेल घ्या, त्याचं शुद्धीकरण करा आणि युरोप आणि अन्य जगामध्ये पाठवा, कारण जेणेकरून तेलाचे भाव जे आहेत ते कंट्रोलमध्ये राहतील. हा बायडेन सरकारचा हेतू होता, कारण त्यांनी एक काम केलेलं होतं की त्यांनी रशियाला तेल विकायला परवानगी दिलेली होती, परंतु तेल विकत असताना त्यांना $60च्या वर त्याचा भाव ठरवता येणार नाही असं ठरवलेलं होतं. आणि या मर्यादेमध्ये राहून भारताने तेल खरेदी करावं, शुद्धीकरण करून जगभर पाठवावं, त्याला अमेरिकेचीच खुद्द काही आक्षेप नव्हता, हरकत नव्हती आणि म्हणून भारताला त्याच्यामधून सुद्धा फॉर्मल सूट देण्यात आलेली होती. अगदी S-400 system तुम्ही घेतली रशियाकडून तेव्हा देखील अशा प्रकारचं फॉर्मल एक एक्सेप्शन म्हणतो आपण ते भारताला देण्यात आलेलं होतं. हळूहळू हळू करत तुम्ही बघा की चाबहारसाठी जी सूट आपल्याला 2018 सालापासून दिली गेलेली आहे ती सूट आता डोनाल्ड ट्रम्प यांनी रद्द करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. आणि ही अतिशय गमतीशीर गोष्ट आहे असं मला वाटतं की याच्यातून दिसतं की एका बाजूला ट्रेड डील आणि त्याच्या मोठ्या मोठ्या बातम्या येत आहेत की ते 50% तर सोडूनच द्या, म्हणजे वरचे 25% जे आहेत ते वेव ऑफ होतील आणि मूळ जो टेरिफ तुम्हाला 25% लावायचं म्हटलेलं होतं तो सुद्धा आता 10% आणला जाईल. असं एक आशादायी चित्र तयार करणाऱ्या बातम्या सोडल्या गेल्या. मी परत एकदा म्हणते, बातम्या सोडल्या गेल्या. ह्या बातम्या सोडल्या गेल्या की बघा भारताचं डील कसं आता होतंय, अगदी दृष्टीच्या टप्प्यात आलेलं आहे आणि इकडून मग इराणसाठी सँक्शन्स लावायचे, म्हणजे अजून सुद्धा हात पिरगळण्याचं काम चालू आहे. कुठूनही याचा स्पष्ट अर्थ असाच आहे की ट्रम्पना जे डॉटेड लाईन्स वरती भारताने सही करावी असं वाटतंय तशी सही करायला मोदी आणि त्यांची टीम अजूनही तयार नाहीये आणि म्हणून या वेगवेगळ्या लिव्हर जे आहेत ते ओढण्याचं काम चालू आहे. तुम्ही कुठे ढेपाळता याचा त्यांना अंदाज येत नाहीये, तेव्हा ते सगळ्या युक्त्या करून बघतात. प्रश्न इथेच थांबलेला नाहीये. साधारण 2 ते 3 दिवसांपूर्वी ट्रम्प यांनी एक मोठं विधान केलेलं होतं की संपूर्ण जगभरामध्ये कसा ड्रग्सचा पुरवठा होतोय आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या समस्या तयार होतात. हा जो ड्रग्स पुरवठ्याचा जो मुद्दा आहे तो कॅनडाला पण लागू केला गेलेला होता. त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प असं सांगत होते की चीन फेंटॅनिल आणि अशा प्रकारची जी केमिकल्स आहेत ती नेऊन कॅनडामध्ये डंप करतो. कॅनडामधून तिकडच्या ज्या गुन्हेगारी टोळ्या आहेत त्या ही केमिकल्स मिळवतात आणि त्यांच्यामधून प्रोसेसिंग करून फेंटॅनिल मिळवतात. हा जो ड्रग आहे तो अत्यंत घातक ड्रग आहे. तो ड्रग हा अमेरिकेत पाठवला जातो आणि आमची तरुण पिढी जी आहे ती त्याला बळी पडते आहे.
म्हणून कॅनडावरची आगपाखड जी आहे ती त्या फेंटॅनिल पासून सुरू झालेली होती, तुम्हाला आठवत असेल. आता या बाजूला फेंटॅनिलचं जे एकंदरीत चक्र आहे असं ट्रम्प म्हणतात, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक देशांचं नाव घेतलं, त्याच्यात भारताचंही नाव जोडून दिलं. आज आता अशी बातमी आलेली आहे, म्हणजे ते बोलताना तसे बोललेले होते, पण आज बातमी अशी आलेली आहे की भारतामधली जी अमेरिकेची वकिलात आहे त्यांनी काही भारतीय कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना व्हिसा देण्याचं नाकारलेलं आहे. हा व्हिसा का नाकारला गेलाय? ह्या असं म्हणतात की या फार्मास्युटिकल कंपन्या आहेत आणि त्या फेंटॅनिल च उत्पादन करतात, म्हणून त्यांना अमेरिकेमध्ये येण्यासाठी आम्ही प्रतिबंध घालतो आहोत असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. फेंटॅनिल हा मादक पदार्थ, अंमली पदार्थ म्हणून वापरला जाऊ शकतो हे जरी खरं असलं तरी देखील अत्यल्प प्रमाणामध्ये फार्मा इंडस्ट्री तो वापरते, एक घटक म्हणून वापरते आणि अर्थातच तो किती वापरला जातो हे त्या ड्रगच्या कंपोजिशनवर लिहिलेलं असतं. तेव्हा अशा प्रकारे एखादी भारतीय कंपनी जर का एक घटक म्हणून हा पदार्थ हँडल करत असेल तर त्यांच्यावरती व्हिसा रिस्ट्रिक्शन लागू करणं हे किती हास्यास्पद आहे हे तुमच्या लक्षात येईल. भारतामध्ये त्यांनी असा कुठे आरोप केलेला नाहीये की इथल्या गुन्हेगारी टोळ्या हे फेंटॅनिल मिळवतात आणि मग त्याच्यातनं जो अंमली पदार्थ तयार होतो तो अमेरिकेपर्यंत पोहोचतोय, अशी साखळी काही त्यांनी वर्णन केलेली नाहीये. मग ह्या कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना हा भुर्दंड का तुम्ही घालावा हा प्रश्न तयार होतो. ह्याचा अर्थ असा की कुठून ना कुठून तरी भारतावरती दडपण यावं यासाठी हे उद्योग सुरू आहेत. ह्याच्या सोबतीनेच अनेक ठिकाणी तुम्ही बघाल, ज्याला 5 I countries म्हणतो आपण, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड, इंग्लंड, तुमचं कॅनडा, ह्या देशांमध्ये अशा प्रकारच्या कारवाया सुरू झाल्या आहेत की ज्याच्यातून भारतीय लोकांना त्रास होऊ शकतो. मग ती हिंदूंची देवळं असतील, इंडिव्हिज्युअली भारतीय असतील. काल तर एक बातमी आलेली आहे की अमेरिकेमधला एक ग्रीन कार्ड होल्डर इंडियन तिथे जवळजवळ 30 वर्षापासून राहतो आहे, तो काही कारणासाठी भारतात आला होता, तो परत गेला, त्यावेळी त्याला ह्या सीमावरती जे अधिकारी नेमलेले आहेत त्यांनी पकडलं तिकडे, म्हणजे विमानातून त्याला थेट तिकडे वेगळ्या खोलीमध्ये नेण्यात आलं आणि त्याला काय सांगितलं गेलं, तुम्हाला हास्यास्पद किती असू शकतं की तू तुझ्या फोनचं बिल भरलेलं नाहीयेस आणि हा गुन्हा झालेला आहे तुझ्या हातून, आणि हा गुन्हा झालेला आहे म्हणून आता आम्ही तुला डिपोर्ट करणार आहोत.
Can you believe this? फोनचं बिल भरलं नाही. बिल भरलं नाही म्हणजे काय, त्याच्यात कदाचित डिले झाला असेल, त्या माणसाला माहिती पण नसेल तो भारतात आला आहे आणि आपलं बिल भरायचं तिकडे राहिलं असेल, ह्याची त्याला कल्पना नसल्यामुळे सुद्धा कदाचित विलंब झाला असेल. पण तो कसा फार मोठा गुन्हा आहे असं प्रोजेक्ट करून या माणसाला पुन्हा एकदा डिपोर्ट करायचे जे बेत चालू आहेत त्याच्यातून तुम्हाला वारं कुठं वाहतंय हे कळेल. आणि म्हणून ट्रम्पवरती जेव्हा मी व्हिडिओ केला त्यावेळी मी म्हटलेलं होतं, मुंह में राम बगल में छुरी. ही बगल में छुरी जी आहे ती सहजासहजी लोकांना दिसत नाही, परंतु ती अशी बरोबर वेळेवरती बाहेर पडते. हे सगळं जे वर्तन आहे ना, ह्या वर्तनामधून अमेरिकेची विश्वासार्हता लयाला गेलेली आहे, भारताची नाही. कारण संपूर्ण जग बघतंय की अन्याय कोणावरती होतोय आणि अन्याय कोण करत आहे. कुठे ना कुठेतरी मी म्हणते तसं रेझिस्टन्सला सुरुवात होत असते. जपाननी ती सुरुवात केल्याचं मला दिसतंय. म्हणजे ट्रम्प मागे लागलेले आहेत, युरोपियन युनियनच्या मागे लागलेले आहेत, युरोपातल्या देशांच्या मागे लागलेले आहेत, तसेच ते जपानच्याही मागे लागलेले होते की तुम्ही भारतावरती निर्बंध लादा, कारण भारत हा रशियाचं तेल विकत घेतो, हा गुन्हा आहे भारताचा, लक्षात घ्या. म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही एक्सेप्शन तयार केलं तो आता गुन्हा झालेला आहे. फोनचं बिल न भरणं 30 वर्ष अमेरिकेत राहिलेल्या एका ग्रीन कार्ड होल्डरनी आणि भारताने ज्याला अगोदर कुठलेही निर्बंध नव्हते अशा प्रकारची तेल खरेदी करणं, या दोन्ही गोष्टी ह्या ट्रम्पच्या डोळ्यात त्याच प्रमाणात सलतात असं आपल्याला दिसतंय. युरोपियन युनियननी तर आतापर्यंत निर्णय घेण्याचं टाळलेलं आहे, अजूनपर्यंत त्यांचा निर्णय काय झाला माहिती नाही, परंतु जपाननी मात्र स्पष्टपणे कळवलेलं आहे की आम्ही अशा प्रकारे भारतावरती वेगळा टेरिफ लावू शकणार नाही, निर्बंध लावू शकणार नाही. आणि त्याच्यासाठी त्यांनी भरभक्कम कारण सुद्धा दिलेलं आहे. आम्ही WTO चे मेंबर आहोत, आम्ही त्याचे सिग्नेटरी आहोत आणि WTOच्या नियमानुसार आम्हाला अशा प्रकारचा पक्षपातीपणा करता येत नाही, इतकं स्पष्ट कारण जपाननी नोंदवून मग ट्रम्प यांचं म्हणणं जे आहे ते नाकारलेलं आहे, हे आम्ही करू शकत नाही म्हणून. मला वाटतं जगामधलं हे पहिलं उदाहरण असेल की जिथे जपान हा विरोधासाठी उभा राहिलाय आणि तो तत्वतः बोलतोय. कायद्याच्या भाषेत तुम्ही जर का म्हणाल तर त्याला कुठेही तुम्हाला ट्रम्प सरकारला कोंडीत पकडता येणार नाही. त्यांचे जे हे काय भूमिका त्यांनी घेतलेले आहे त्याचा आपल्याला एक वेळ तोटा सहन करावा लागेल, ह्याचं सुद्धा गणित कदाचित जपाननी केलेलं आहे. पण एक वेळ तो तोटा परवडला, पण ट्रम्प आपल्याला ज्या टकमक टोकावरून थेट दरीमध्ये ढकलून द्यायला बघताय, त्याच्यापेक्षा ती दैन्यावस्था सुद्धा परवडेल असं कदाचित गणित जपाननी मांडलेलं असू शकतं. परंतु मी जपानचं अभिनंदन करते की त्यांनी हे मनोधैर्य दाखवलं आणि हा सगळा जो प्रेशराईज करण्याचा, दबाव टाकण्याचा हा सगळा जो खेळ झालेला आहे तयार, त्याला रेझिस्ट करायचं धैर्य दाखवलं, मनोधैर्य दाखवलं. जे चीन बोलला ते खरं आहे की तुम्ही बुली जो असतो ना एखादा, की जो तुम्हाला चिरडून टाकायला बघत असतो, त्याला तुम्ही जितका काळ होकार देत जाल आणि हो बाबा सोड मला, हो बाबा सोड मला म्हणाल, तितका तितका त्याचे अत्याचार वाढत जातील. तेव्हा त्याला एकदाच सांगून टाका की मी तुझा ऐकत नाही म्हणून, मग पुढे काय व्हायचं ते होईल, ते बघता येईल. असं चीन हा भारताबद्दल बोललेला होता. आज जपाननी ते शब्द खरे केले, ह्याच्यासाठी जपानचं मी खास अभिनंदन करते. ट्रम्प ह्यांना ह्या नकारामधून काहीतरी शिकण्यासारखं आहे, त्यांची टीम त्यातून काही शिकेल अशी चिन्ह काही दिसत नाहीयेत, कारण त्यांना डोक्यावरती एकच जी म्हणतो ना ओझं चढलेलं आहे, ते त्या 36 ट्रिलियन डॉलर कर्जाचं चढलेलं आहे. आणि ते कर्ज मिटवायचं कसं, त्याला दोनच मार्ग आहेत. एक तर अख्ख्या जगाला उल्लू बनवा आणि ते 36 ट्रिलियन डॉलर हे तुमच्या खिशातून पुन्हा एकदा काढून तुम्हाला तुमचे तुम्हाला म्हणजे आपलं कर्ज शून्य दाखवायचं ऑन पेपर, तोटा सगळा ट्रान्सफर करून जगाच्या खात्यात टाकायचा. आणि त्याचे मार्ग वेगवेगळे आहेत. त्यातला एक मार्ग जो आहे तो मी तुम्हाला विशद केला होता, 2-3 दिवसापूर्वीचाच माझा व्हिडिओ आहे त्याच्यावरचा. तेव्हा तुमच्या डोक्यावरती जे टेन्शन आहे म्हणून तुम्ही अख्ख्या जगासाठी ही अवस्था आणता, ही गोष्ट खरी नाही. कारण त्याच्यातून जगाचं फारसं नुकसान होणार नाही. अखेर अमेरिकेलाच त्याचे सगळे जे दुष्परिणाम आहेत ते भोगायला लागले. हे एक कारण पुरेसं आहे खरं की त्यांनी या मार्गाने चालता नाही, परंतु कुठेही मला त्याच्यामध्ये काही दम आहे असं दिसत नाहीये. आणि म्हणून 2-3 गोष्टी मी सांगितल्या. एक चहाबहारवरचे निर्बंधांचं सांगितलं, फेंटॅनिलसाठी भारतीय लोकांचा विजा नाकारायची गोष्ट सांगितली तुम्हाला, आणि तिसरी या सगळ्या बुलीला उत्तर द्यायला, प्रत्युत्तर द्यायला ताठ मानेने जपान उभा राहिला, त्याच्यासाठी त्यांच्या अभिनंदनाची गोष्ट सांगितली. अर्थात एक लक्षात ठेवा नेहमी, मोदीजी काय म्हणतात, जब जब मेरे खिलाफ कोई आवाज आती है, चीख आती है, तो समझ लेना मोदी ने कहीं चाबी टाइट की है.
आता ती मोदींनी अमेरिकेच्या बाबतीमध्ये काय चाबी टाईट केलेली आहे ह्याच्यासाठी आपण फक्त डोकं खाजवत बसू शकतो. अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या घटना आहेत, त्यांची म्हणलात तर तुम्ही ती जी सगळे स्पॉट्स आहेत ते तुम्हाला जोडता पण येतील, पण ते इतके डिस्टंट आहेत की आजच्या घडीला त्याच्यामध्ये काही सुसूत्रता आहे का असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल. पण कुठे ना कुठेतरी असे तुटपुंज्या ऍक्शन्स होताना दिसतायत, पताका स्थानं दिसतायत. हे चाबी टाईट केलेली आहे मोदींनी, हे थोडंफार कळतंय, ते थोडंसं अजून स्पष्ट होऊ द्यात, मग आपण त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ स्वतंत्र करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. परत परत ही रिक्वेस्ट कशासाठी करते आहे, तुम्ही बघाल तर सर्व नॅशनलिस्ट चॅनेल जे आहेत त्या सर्व चॅनेलवरून तुम्हाला हे कळकळीचं आवाहन का येतं, कारण अत्यंत अन्यायपूर्वक परिस्थितीमध्ये चॅनेल चालवायला लागतोय, कारण त्याच्या प्रसारणामध्ये आणि व्याप वाढवण्यामध्ये अडसर घातले जात आहेत. त्याच्यावरती त्याला मात करायची तर एकच उपाय आहे की प्रेक्षकांनी व्हिडिओला लाईक करावा आणि त्यांनी लिंक शेअर करावी, तरच हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकेल. ही कळकळीची विनंती जी आहे ती तुम्ही सर्वांकडून ऐकली असेल, माझ्याकडूनही ऐका आणि सहकार्य करा. धन्यवाद.